मला किती मोठा आनंद आता व्हायला लागलाय की माझ्यासाठी एवढे सगळे लोक एक होऊ शकतात, ह्याचाच मला फार मोठा आनंद होतो. आज आमचा भाजपचा नगराध्यक्ष झाला की करोडो रुपयाचा निधी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आणणार. केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. दोन्हीकडून मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहील. कराडच्या गतवैभवाला साजेल असा कराड फेस्टिवल सुद्धा वर्षाला आपण घेतलं पाहिजे. मी सगळ्या समाज बांधवांचे मनपूर्वक आभार मानतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ज्या प्रकारचं पाठबळ मला दिलं, ज्या प्रकारचं सहकार्य मला केलं, त्याच्याच ताकदीवर मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो, याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानू इच्छितो. आपल्या समाजाच्या काही मागण्या आपण माझ्यासमोर मांडल्या. एका मागणीची तर आम्ही पूर्तता केली आणि दुसऱ्या मागणीसाठी आपण वेटिंग शेड हे आम्हाला द्यावं अशी आपण मागणी केली. पण साहेब, मला असं वाटतं की फक्त वेटिंग शेड देऊन सगळे प्रश्न मार्गी लागणार नाहीत. वेटिंग शेड द्यायला लागेल, वॉटर प्युरिफिकेशन सिस्टीम तिथं करून द्यायला लागेल, जेणेकरून पाणी पुरेसं मिळेल. थोडासा बाग बगीचा तिथं आपल्याला कसा करता येईल, कंपाऊंड वॉल कशी करता येईल, फुल फ्लेज्ड प्लॅन हा आपण माझ्यापर्यंत द्या. आणि फुल फ्लेज्ड प्लॅन माझ्यापर्यंत एवढ्यासाठी द्या की या गोष्टी सारख्या सारख्या होत नाहीत. ही लँडमार्क डेव्हलपमेंट आहे, कधीतरी या अशा गोष्टी होतात आणि त्यामुळे करताना ती परिपूर्ण करा, पूर्ण विकसित करा. त्यामुळं साधी सोपी गोष्ट आहे की ज्या वेळेला समाज एकत्रित जमतो त्यावेळेला स्वच्छ पिण्याचं पाणी इथं असलं पाहिजे, तिथं स्वच्छतागृहाची व्यवस्था असली पाहिजे. ह्या गोष्टी जर का आत्ता केल्या तरच या गोष्टी होतील आणि मग एक आदर्शवत व्यवस्था निर्माण होऊ शकेल. आणि त्याच्यासाठी आपण एक मला प्लॅन द्या. कधीच आपल्या समाजाच्या कुठल्याही मागणीला मी नाही म्हणायचा विषयच येत नाही. तुम्ही जे द्याल ते सगळं करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा माझा आहे. आपल्या समाजाला एक विशिष्ट महत्त्व आहे. आपला डिसिप्लिन समाज आहे. उद्योगधंद्याच्या बाबतीत असो, कामाच्या बाबतीत असो, सामाजिक कामाच्या बाबतीत असो, डिसिप्लिनने आपण चालणारे लोक आहोत. आणि एक वेगळ्या प्रकारचा आचार विचार घेऊन चालणारा आपला समाज. आता माझ्या सगळ्या ताई बघितल्या तर एकच प्रकारचा पोशाख सगळे घालून आले.
तर मग हे सुद्धा खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टींनी आपली एक संस्कृती कळते, आपल्यातला एकात्मक भाव कळतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासारख्या माणसाला त्याचं समाधान वाटतं की बाबा समाजात एकत्रित आपण राहत असताना हा बंधुभाव, अशा पद्धतीचा अंडरस्टँडिंग, अशा पद्धतीचा विचार, अशा पद्धतीची सुसंस्कृती ही आपण आपल्यामध्ये जोपासतो. आणि ह्याच्यासाठी आपल्या समाजाचं रक्षण करणे, आपल्या समाजाचे प्रश्न सोडवणे, आपल्या समाजाला पुरस्कृत करणं ही आमची परम जबाबदारी आहे, हे मी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. बरेच वेळेला आपल्याला वाटत असतं की आपल्या समाजाची बाजू ऐकल्या जाईल, पण ह्या गोष्टीच्या बाबतीमध्ये मला आपल्याला एक सांगायचं आहे की ज्याची बाजू ऐकल्या जाणार नाही असं ज्याला शंका वाटते त्याची बाजू ऐकण्याची जबाबदारी ही आमची लोकप्रतिनिधीची असते. आपली बाजू व्यक्ती म्हणून आम्ही ऐकली पाहिजे आणि आपल्याला न्याय दिला पाहिजे. मेजॉरिटीवर न्याय देऊन चालत नाही. कुठलाही व्यक्ती जो गरजू असतो, समाजाला गरज असते, ती गरज पूर्ण करणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. आणि त्यामुळे आपण काम करताना तराजू ठेवून कधी काम करत नसतो. कुठल्या समाजाची लोकसंख्या किती आहे पेक्षा तो समाज काय विचारानं चालतो ह्याचा विचार लोकप्रतिनिधीनं पहिले केला पाहिजे आणि संरक्षण त्या समाजाचा करण्याच्या बाबतीमधली भूमिका सातत्यपूर्वक ठेवली पाहिजे, हे मी आवर्जून ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आज कराड शहराच्या विकासासाठी अनेक कल्पना आम्ही मांडलेल्या आहेत, अनेक गोष्टी आपल्याला आपल्या कराडमध्ये करायच्या आहेत. माझं स्वप्न आहे, मी सातत्यानं सांगतोय, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्यांपर्यंत पोहोचवतोय की कराड नगरीचं रूपांतर आध्यात्मिक नगरीमध्ये व्हावं ह्याच्यासाठीचा माझा पुरेपूर प्रयत्न भविष्य काळामध्ये आहे. आणि तो एवढ्यासाठी असणार आहे की कराड शहरामध्ये असणाऱ्या मंदिरांची संख्या मला आपण सांगा, मलकापूर शहरामध्ये असणाऱ्या मंदिरांची संख्या आपण मला सांगा, उत्तरा लक्ष्मीचं मंदिर जे सतराशे सत्तावीस साली स्थापन झालेलं ते पण आमच्या कराडमध्ये आहे. मारुतीचं मंदिर जे नदी पात्राच्या मधोमध आहे ते सुद्धा आपल्या कराडमध्ये आहे. कृष्णाईचं मंदिर हे आपल्या कराडमध्ये आहे. श्री गणेशाचे अनेक मंदिर आहेत, साईबाबाचं मंदिर आहे, शिवभगवानाचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर आहे. आपल्या कराडला आल्यानंतर सगळ्या देवाची गाठ पडते असं सुद्धा चित्र आपल्या कराडमध्ये आल्यानंतर होऊ शकतं. पण या मंदिराचा मॅप आपण केला पाहिजे, या मंदिराचा जीर्णोद्धार कसा करायचा याचे आपण एक प्लॅन केला पाहिजे, अजेंडा आपण केला पाहिजे की त्याच्यामध्ये आपल्यामध्ये असणाऱ्या मंदिराची परिस्थिती काय आहे, मंदिरं किती आहेत, कुठल्या मंदिराची काय परिस्थिती आहे, कुठल्या मंदिराचा जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे, कोणाला सभामंडप देणं गरजेचं आहे, कोणाचं कैसाचं काम करणं गरजेचं आहे, कोणाचं आतल्या मुख्य मंदिराच्या खोलीचं काम करणं गरजेचं आहे, कोणाला सभामंडप आपण देऊ शकतोय का, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि ह्याचा ज्या वेळेला तुम्ही इत्थंभूत अभ्यास कराल शहर म्हणून, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्याला एक पाऊल पुढे जात आहे. आज कराड शहराची प्रगती व्हायची असेल तर काय करायला लागेल आपल्याला? कराड शहराला जोडणारे रस्ते आपल्याला सक्षम करावे लागेल. मला लोक म्हणतात की ब्रिटिशकालीन पूल आहे. ब्रिटिशकालीन पूल म्हणजे काय मोठेपण आहे का? इंग्रजांनी पूल बांधलाय, तुम्हाला बांधता आला नाही इतक्या वर्षात? देशाला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष झाले? देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षापेक्षा जास्त झाले, अठ्याहत्तर वर्ष झाले देशाला स्वातंत्र्य मिळून, आणि तुम्ही म्हणता की ब्रिटिशकालीन पूल आहे. म्हणजे अठ्याहत्तर वर्षात पुलाला पैसे आणता आले नाही आपल्याला. आपण एका बाजूला म्हणता की कराड आमची स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची नगरी आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, नंतर सुद्धा एक मुख्यमंत्री होऊन गेले, आणि ब्रिटिशकालीन पुलावर आपल्याला पैसेच पडले, नवीन पूलच बांधता आला नाही. मेन हायवेला ट्रॅफिक जॅम झाला तर लोक गावात कशी येणार सांगा मला तुम्ही. मेन हायवेला ट्रॅफिक जॅम होऊ शकतो हे आत्ता कळायला आपल्याला रस्त्याचं काम चालू झालं. आणि त्या ब्रिटिशकालीन पुलावर सीआरएफ चे पैसे आम्ही आत्ता टाकले आमदार झाल्यावर पन्नास कोटी रुपये, आणि फोर लेनिंग आपण तो पूल करतो. कराड शहराला जोडणारा अजून एक पूल करणं गरजेचं आहे जो खोर्शीमधनं येऊ शकेल आणि त्याच्यामधून ट्रॅफिक डिकंजेशन होईल. आज तुमच्या शहराची बाजारपेठ का बरं वाढत नाही याचा आपण अभ्यास कधी केलाय का? शहरात पार्किंगला जागाच नाही. शहरात जर का पार्किंग नसेल तर मग लोक शॉपिंगला कसे येतील, खरेदी करायला कसे येतील? शॉपिंगसाठी जर का एखादा यायचा असेल, खरेदीसाठी जर का एखादा यायचा असेल तर त्याची गाडी लावायची व्यवस्था पहिले त्याला द्यावी लागते. आणि गाडी लावायची व्यवस्था देण्यासाठीचे जे स्पॉट आहेत ते तुम्ही का डेव्हलप करत नाही हा प्रश्न हा परमेश्वराला ठाऊक आणि जे मागचे नगरसेवक आहेत त्यांना ठाऊक. का तुम्ही करत नाही? एलिव्हेटेड पार्किंग का तुम्ही आजपर्यंत केलं नाही? कराडकर मठाच्या पुढे जागा राखीव आहे एलिव्हेटेड पार्किंगसाठी, तिथं करू शकत नव्हतो आपण एलिव्हेटेड पार्किंग. सगळ्या टू व्हीलर्सचं पार्किंग तिथं होऊ शकतं. मी एका दुकानामध्ये गेलो आणि सहज तिथल्या एका सेवकाला विचारलं की मी म्हटलं इथं चार गाड्या लागल्या, जर का इथं जर का खरेदीसाठी एखादा आला नागरिक तर त्याची गाडी कुठे लागणार? म्हटलं साहेब अडचण आहे, त्यामुळं नागरिकांची येण्याची संख्या कमी होत चालली दिवस दिवस. चार तिथं जर का सेवक असतील, चार लोक चार गाड्या घेऊन येतात, मालक एक गाडी घेऊन येतो, पाच गाड्या दारात लागतात. मग त्या पाच गाड्या लागल्यानंतर आमची गाडी कुठं लागणार? पण मला सांगा की आजकाल आपल्या समाजामध्ये सुद्धा आपण बघतो की प्रगती होऊ लागली, लोकांकडे पैसे येऊ लागलेत, लोकांना वाटतं आपल्या घरातल्या लोकांनी चांगलं फिरावं, आपण फोर व्हीलर गाड्या घेतो. आता ह्या गाड्यांनी लावायचं कुठं आपण? अशी परिस्थिती बऱ्याच वेळा निर्माण होते की आपण ती दुकानापर्यंत जातो, माता भगिनींना उतरवतो आणि गाडी घेऊन आपण पुढे जातो आणि मग चालत तुम्हाला दूर यावं लागतं. वयस्कर लोक असतात, आपल्या घरातली आजी असते, तिला कुठं न्यायचं आपण, हा प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो. आणि त्यामुळे कराडच्या बाजारपेठेवर परिणाम हा ट्रॅफिक बरोबर पार्किंग नसल्यामुळे होतोय, हे सुद्धा मी ह्या कार्यक्रमानिमित्त सांगतो.
एस टी स्टँडच्या तिथं पार्किंगची व्यवस्था होऊ शकते. आपल्या वाकान परिसरामध्ये तिथं एक पार्किंगसाठी जागा राखीव आहे, तिथं पार्किंगची व्यवस्था होऊ शकते. जेवढे पार्किंगसाठी स्पॉट्स आहेत त्यासाठी पैसे आणू आपण राज्य सरकारकडनं आणि सगळ्या पार्किंग्सला डेव्हलप करू, जेणेकरून आपल्याला वाहनं लावण्यासाठी योग्य ती जागा उपलब्ध होईल. आपल्या शहरामधल्या ओपन स्पेसेससाठी आपण राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे आणले. राज्य सरकारच्या माध्यमातून दहा कोटी रुपये आपण आणले आणि त्या दहा कोटी रुपये मधनं सगळ्या ओपन स्पेसेस डेव्हलप करण्यासाठीचा संकल्प आपण घातला. बऱ्याचशा ठिकाणी पैसे आपण टाकू शकलो, काही ठिकाणी पैसे नंतर आपण ज्या वेळेला परत आपल्याला संधी मिळेल त्यावेळेला आपण पैसे टाकू. पण मंगळवार पेठेमधल्या ओपन स्पेसवर सव्वा कोटी रुपये, त्याचबरोबर वाकान परिसरामधली ओपन स्पेस श्री हॉस्पिटलच्या समोरची, त्याच्यावर एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी आता राज्य सरकारच्या माध्यमातून आपण उपलब्ध केले. आपण विचार करा, आपण दिवसभर काम केल्यानंतर आपल्याला वाटतं विश्रांती घ्यायला कुठेतरी बागेत जाऊ, दोन पावलं फिरू किंवा वयस्कर घरामधले लोक बसू शकतील. तर ओपन स्पेस जर का डेव्हलप झाली नसेल तर आपले लोक कुठं जाऊन बसतील? एखादा बाग बगीचा असला तर आपल्यातले लोक जाऊन तिथं बसू शकतात, नागरिक फिरू शकतात, वयस्कर लोक बसू शकतात आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण समाजामधलं त्या निमित्तानं निर्माण होऊ शकतं. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या आरक्षित जागा आहेत त्या आरक्षित जागा डेव्हलप करायच्या, चांगली व्यवस्था तिथं करायची, हा सुद्धा संकल्प आम्ही भविष्य काळामध्ये करणार आहोत. आपल्या प्रीती संगम बागेच्या रिडेव्हलपमेंटचा प्रस्ताव राज्य सरकारकडे आम्ही दिलेला आहे. रिव्हर फ्रंट रिडेव्हलपमेंटचा प्रस्ताव आम्ही राज्य सरकारच्या कडे दिलेला आहे. आपल्या कराडला मोठी गॅबियन वॉल मिळावी याच्यासाठीचा आपला प्रयत्न राहणार आहे की एक मोठी गॅबियन वॉल जी फ्लड्स पासून आपल्या शहराचं संरक्षण करू शकेल अशी निर्माण करायची, अशासाठीचा प्रस्ताव देखील आपण राज्य सरकारकडे दिलेला आहे. आणि ट्रॅफिकचं डिकंजेशन होण्यासाठी एक एलिव्हेटेड नेकलेस रोड जो आपल्या एन एच फोर हायवे पासून ते विटाला जाणाऱ्या पुलापर्यंत तो नेकलेस रोड येऊ शकेल, जेणेकरून बाहेरचं वाहतूक जे सांगलीपर्यंत जातं, सांगलीकडे जातं, ते बाहेरच्या बाहेर जाईल, गावाच्या मध्ये येणार नाही. हेवी व्हेकलचं ट्रॅफिक हे कराड शहरामध्ये होणार नाही, लाईट व्हेकल ट्रॅफिक कराड शहरामधनं होईल, जेणेकरून आपल्याला आपले रस्ते पुरेसे पडतील. अनेक ठिकाणी काम करण्याची आपल्याला संधी आहे, त्याचा आपण विचार केला पाहिजे. काही ठिकाणी हायमास्ट देता येतात का बघितलं पाहिजे. जिथं अंधार पडतो, जिथं रात्रीचं आपल्याला पायी चालत जाताना अडचण होते, तिथं कसे दिवे देता येतील आपल्याला, चांगल्या क्वालिटीचे दिवे कसे देता येतील हे आपण बघितलं पाहिजे. आणि प्रत्येक समाजाची मागणी पूर्ण करण्यासाठी देखील आपण कटिबद्ध. कुंभार समाजाने आमच्याकडे मागणी केली, कुंभार समाजाला सभागृहासाठी पन्नास लाख रुपये आपण आता उपलब्ध करून दिले.
असे अनेक वेगवेगळे समाज मागणी करतात त्यांना आपण पैसे उपलब्ध करून देतोय. चर्मकार समाजाने मागणी केली, त्यांना देखील आपण पैसे उपलब्ध करून दिले. असे विविध समाज आपल्याकडे मागणी करतात. बुधवार पेठेमध्ये देखील आपल्याकडे मागणी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आपण त्यांना एक अभ्यासिकेसाठी पैसे दिलेले आहेत आणि त्याचबरोबर सभागृहासाठी देखील पैसे दिलेले आहेत. मला वाटतं दोन कोटी रुपयाचा निधी हा आपण तिथं उपलब्ध करून दिलेला आहे. असे अनेक विकासाचे प्रकल्प मागच्या कालावधीमध्ये आपण मंजूर केलेले आहेत. त्यामुळे आम्ही विनंती करतो की आदरणीय अण्णांना आपण मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचे, आपले सगळे नगरसेवक मोठ्या मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचे. आणि हे निवडून दिल्यानंतर केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, दोन्हीकडून मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहील. मोठ्या प्रमाणावर पैसा हा आपण कराडकरांसाठी आणू आणि हा पैसा आणत असताना कराडची पंचवीस वर्षाची प्रगतीचा विचार करून, वाढीव लोकसंख्येचा विचार करून कराडच्या नॅचरल रिसोर्सेसवर, कराडचे जे काही मूलभूत व्यवस्था आपण निर्माण केलेल्या आहेत, नागरी सुविधा ज्या निर्माण केलेल्या आहेत त्याच्यावर कसा ताण पडणार नाही याचा अभ्यास आपण करूया. आपल्या पाणी पुरवठ्याची योजना भविष्य काळामध्ये आणखी मोठी आपल्याला करावी लागणार. ती मोठी करायला करावी लागत असताना वाढीव भागाला ॲडिशनल पाईपलाईन आपल्याला द्यावी लागणार. आणि हे सगळं करत असताना बरेच वेळेला मंजूर झालेल्या प्रकल्पापेक्षा जास्तीचे पैसे हे राज्य सरकारकडनं आपल्याला लागत असतात. उदाहरणार्थ मलकापूरमध्ये पाणी पुरवठा योजना ही उत्तम पाणी पुरवठा योजना आहे, पण त्या पाणी पुरवठा योजनेचा विस्तार ज्या गतीनं आपण कॅल्क्युलेट केला होता त्याच्यापेक्षा जास्त गतीने करणं गरजेचं आहे, कारण लोकसंख्या जास्त गतीने वाढते आणि आपले हे शहर महत्वपूर्ण शहर आहेत, या शहराला कसलीच कमी पडली नाही पाहिजे याचा विचार आपण भविष्य काळामध्ये निश्चित स्वरूपी करायचा आहे. एक कराडच्या गतवैभवाला साजेल असा कराड फेस्टिवल सुद्धा वर्षाला आपण घेतलं पाहिजे. एक कराड फेस्टिवल हे झालंच पाहिजे वर्षामध्ये. आणि सगळ्या जाती धर्माची लोक, सगळ्या विचाराची लोक, सगळ्या विचारा आचाराची लोक ह्यांना एकत्रित घेऊन एक फोरम केला पाहिजे आणि त्या फोरमच्या माध्यमातून क्रिएटिव्हिटीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, क्रिएटिव्ह लोकांना एकत्रित केलं पाहिजे. मग स्पोर्ट्समध्ये आपले काही चांगले खेळाडू असतील त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. कलात्मक गुण ज्यांच्यामध्ये चांगले असतील, एखादा चांगला गाणारा असेल, एखादा चांगला पेंटिंग करणारा असेल, एखादा चांगला शिल्प बनवणारा असेल, या सगळ्या लोकांना प्रोत्साहन केलं पाहिजे, म्हणजे आपल्या गावाची ओव्हरऑल डेव्हलपमेंट. त्यामुळे एखाद्या शहराची डेव्हलपमेंट करणं, विकास करणं म्हणजे इतकं सोपं नाही की एखाद्या शहरामध्ये दोन पैसे फक्त सरकारने उपलब्ध केले आणि गावचा विकास झाला. गावची भौगोलिक जशी रचना असते त्या रचनेला अनुसरून गावची जे सुसंस्कार असतात गावामध्ये किंवा गावची जी सांस्कृतिक जडणघडण असते, ती सांस्कृतिक जडणघडण जपत त्या गावाला एक वेगळ्या प्रकारचं रूप देण्याचा प्रयत्न हा तुम्ही आम्ही मिळून सगळ्यांनी केला. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला चांगल्या विचाराची लोक तिथं सत्तेमध्ये असणं गरजेचं आहे. अशी लोक सत्तेमध्ये असणं गरजेचं आहे की आम्ही वरून पैसा दिल्यानंतर तो योग्य ठिकाणी खर्च करण्याची कुवत असणारी लोक, निष्कलंक असणारी लोक, निस्वार्थपणे काम करणारी लोक आणि एक चांगल्या पद्धतीची भावना असणारी अण्णांसारखी लोक तिथं सत्तेमध्ये बसवणं ही आज आमची जबाबदारी आहे. अशी लोक ज्या वेळेला बसतील त्यावेळेला खऱ्या अर्थानं प्रगतीचा एक नवीन आलेख या गावामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आज आपण सुसंस्कार कशाला म्हणतो? तर ह्याला सुसंस्कार म्हणतो. एखाद्या कार्यक्रमाला जाताना आपण एकाच पद्धतीचा कपडे घालून त्या कार्यक्रमासाठी जातो. आपण सुसंस्कार कशाला म्हणतो की एखादा सण असला की सणावाराचा आपण एकत्र होऊन त्या मंदिरामध्ये उपस्थित राहत असतो किंवा त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करत असतो. आपण सुसंस्कार कशाला म्हणतो की ज्या वेळेला आपल्या गावाचा प्रश्न येतो त्यावेळेला आपण मनातून कुठेतरी एक होतो, ह्याला आपण सुसंस्कार म्हणतो. आणि आपण सुसंस्कार कशाला म्हणतो की गावच्या प्रगतीला हातभार लावण्याची मानसिकता ठेवणारे लोक असणं हे सुद्धा सुसंस्कारी गावाचं एक प्रतीक आहे. ते माझ्या कराडमध्ये मगाला, मला बघायला मिळतंय. म्हणून या निवडणुकीला ताकदीनं सगळा या गावाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठीचा प्रयत्न हा तुमच्या सहकार्याने आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा. खरं तर निवडणुकीमध्ये निवडणूक आम्ही कोणाच्या विरोधात लढवतोय हे मला ज्या वेळेला माझे वरचे नेते विचारतात त्यावेळेला अण्णा नीट सांगताच येत नाही निवडणूक आम्ही कोणाच्या विरोधात लढतो. आता मला आपण सांगा, आमचा एक विचार आहे, आमचा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे, केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचा हा पक्ष आहे. या पक्षाने आजपर्यंत जे काम केलंय ते तुमच्या समोर आहे. राम मंदिर उभा करण्याचं काम असो, तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम असो, देशातल्या प्रगतीचं काम असो, रस्त्याच्या विकासाचं काम असो, धरणाच्या उभारणीचं काम असो, हे आपल्या पक्षाचं काम आहे, हे कर्तृत्व आहे आपलं. विरोधात कोण आहे आमच्या? शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते, पण ते पक्षाच्या चिन्हावर उभे नाहीत. पक्ष त्यांचा महायुती. महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांची एक आघाडी. दुसरे नेते हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे. मला किती मोठा आनंद आता व्हायला लागलाय की माझ्यासाठी एवढे सगळे लोक एक होऊ शकतात, ह्याचाच मला फार मोठा आनंद होतो. कसे तुम्ही एक झालाय? तुम्ही म्हणताय की समविचारी, कुठला विचार तुमचा सम आहे? तुमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम होऊच शकत नाही, कारण विचारच तुमचे वेगवेगळे आहेत.
शिवसेना एकनाथ शिंदे गट किंवा शिवसेना जी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते की बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते किंवा विचारांनी चालते, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने चालते आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी त्याच्या उलटी चालते, मग ते कसे एकत्र होऊ शकतात? पण तरी तुम्ही थांबेना, तुम्ही पृथ्वीराज बाबांकडे पण जाताय, तुम्ही म्हणताय की जिथं त्यांचे उमेदवार नाहीत ते आम्हाला मदत करतील. मग थोडक्यात भाजपच्या विरोधात कोणी असलं तर तो आम्हाला चालतोय, हा कसा विचार असू शकतो? तुम्ही एका विचाराने जावा, एका थॉटने जावा. आम्ही म्हणत नाही की आम्ही करतोय ते सगळं बरोबर करतोय, पण तुम्ही सुद्धा तुमचा विचार एक ठेवला पाहिजे. तुम्ही असे विविध विचारांनी जाऊन कसं चालेल? एका विचाराशी स्टिकअप राहा, ठाम राहा एका विचाराशी. आज आमचा भाजपचा नगराध्यक्ष झाला की करोडो रुपयाचा निधी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आणणार, तुमच्या आघाडीला मिळणार का हा खरा प्रश्न आहे. सगळेच आम्ही एक होतो, हे काय देवधर्म नाही चाललेलं, हे राजकारण आहे, निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये विचार तुम्हाला मांडला पाहिजे, तुम्ही तुमचा जाहीरनामा सादर केला पाहिजे, काय तुम्ही करणार आहे, एखाद्या मुद्द्यावर तुमची भूमिका काय असणार आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे. तुमच्या गल्लीपुरता, तुमच्या वॉर्डापुरता हा विषय नाही, हा शहराचा विषय. आणि शहराच्या विषयासाठी शहर कुठल्या विचाराने चाललंय हे दाखवणं गरजेचं आहे. आज आमच्या प्रचाराच्या सांगत्या सभेसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहे, खास अण्णांसाठी. त्याचं नियोजन मी केलेलं आहे. मला विचारलं प्रमुख वक्ता कोण तुम्हाला पाहिजे, म्हटलं बॉस नाही तर कोण लोक, बॉस पाहिजे आम्हाला. ते म्हटले असं नाही, दुसरे आम्ही वक्ते पाठवतो. म्हटलं नाही पाठवलं तर चालतं, आम्हाला फक्त देवेंद्र फडणवीस साहेब पाहिजे. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं शब्द अण्णा मला घ्यायचा आहे की या शहरासाठी मी जे मागेल ते तुम्ही दिलं पाहिजे, आणि तो शब्द घेण्यासाठी त्यांना अण्णा तुमच्या प्रचारासाठी मी बोलवलेला आहे आणि ते येऊन तुमच्या विजयावर शिक्कामोर्तब करून जाणार आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने. आज खरं तर वाढदिवस पण कोणाच तरी आहे
गणेश त्रिभुवने.
आणि साहेब आपल्याला खूप खूप शुभेच्छा, आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो आणि तुमच्या वाढदिवसामुळं मला संधी मिळाली ह्याची जाणीव मला आहे, मी लक्षात ठेवीन, स्मरणात ठेवीन. कारण मी विचारलं की कोणाचा वाढदिवस आपण साजरा करतो, त्यांनी सांगितलं की साहेबांचा साहेबांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. चांगला आहे, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा चांगला एक समाज मेळावा आपण घेऊ शकलो, समाजाची बैठक घेऊ शकलो, विचाराचं मंथन तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होऊ शकलं. आपल्याला देखील खूप खूप शुभेच्छा आपल्या वाढदिवसानिमित्तानं देतो. येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह वॉर्डामधले दोन आणि नगराध्यक्ष पदासाठी आमचे अण्णा आपण निवडून द्यायचे, एवढीच विनंती या कार्यक्रमानिमित्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.